एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर ऐंशी रुपये, दोनशे रुपये, पाच दहा रुपये, पंधरा सोळा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे एकवीस रुपये, दोनशे एकवीस रुपये गणेश मार्क. का हे किती आहे? दोनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, पाच दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे एकवीस रुपये, तीनशे एकवीस रुपये एच मार्क. एकशे दहा रुपये, वीस रुपये होत खाली.
हा बदला आहे, बदला बदल्यातला गोळा येतो, बदल्यातला गोळा येतो खाली.
टी मार्क एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे तीस रुपये झेड मार्क. एकशे पन्नास साठ रुपये, सत्तर ऐंशी नव्वद रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, दोनशे वीस रुपये जीपी मार्क. एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये के मार्क. एकशे तीस चाळीस पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे सत्तर रुपये प्रकाश मार्क. एकशे सत्तर ऐंशी नव्वद रुपये, दोनशे रुपये एम मार्क. पन्नास साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये के मार्क. पन्नास साठ रुपये, सत्तर ऐंशी रुपये, ऐंशी रुपये झेड मार्क. हे किती? एकशे ऐंशी नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे एकवीस रुपये गणेश मार्क. दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये हे मार्क. दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर पंच्याहत्तर रुपये, तर दोनशे ऐंशी रुपये हे मार्क. एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये याच्या टाक एम मार्क. हे किती? पन्नास साठ रुपये, सत्तर ऐंशी रुपये, ऐंशी रुपये झेड मार्क. साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये खे मार्क. बाबा दोनशे दहा रुपये, वीस रुपये, दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये प्रकाश मार्क. हे किती? एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये एम मार्क.
कांदे घ्यायचे असेल तर शेतकरी कमी तीनशे रुपये.
एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये डी मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये तीनवार. याला ना किती मार्क? दोनशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे एक्क्याण्णव रुपये, दोनशे एक्क्याण्णव रुपये तीनवार. हे मार्क. दोनशे साठ पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये हे मार्क. एकशे साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे नव्वद पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, दोनशे तीस चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये तीनवार. जीपी मार्क हे किती? दोनशे पन्नास रुपये, दोनशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे छप्पन रुपये, सत्तावन्न अठ्ठावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये तीनवार. दोनशे एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, दोनशे बावन्न रुपये किती आहे? पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, दोनशे एकसष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये तीनवार. आर मार्क. एकशे तीस रुपये, एकशे चाळीस रुपये किती आहे? एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये जी मार्क.
कोण आहे जेजूर का?
एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर ऐंशी नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये तीनवार कर एम मार्क. दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये हे मार्क. एच मार्क करतो का? एच मार्क कर खाली हो. हे किती बादला?
एकच आहे आपलं, एकच आहे.
एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये डी मार्क. दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी रुपये हे मार्क.
एक
लिलाव ते करतो फोन.
एकशे पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकशे सत्तर ऐंशी नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये डी मार्क.
लिलाव ते मी करतो नंतर.
एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद रुपये एम मार्क. दोनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर पंच्याहत्तर रुपये, तर दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये तीन वार. हे मार्क कर. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये तीन वार.
अरे लिलाव ते ना झाटू. कोण आहे?
आर मार्क.
करतो तुला फोन.
एकशे साठ सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये जी मार्क. हे किती? हे खालची का? ही गोणी खालची गोणी.
मग.
नाही ते ढासळली.
दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये तीनवार याला टाक. एम पी मार्क
कोणतं मार्केट?
हे किती? साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद शंभर रुपये के मार्क. एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर ऐंशी रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये एम मार्क. दोनशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, तर दोनशे नव्वद रुपये हे मार्क.